शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज जे आपण साई सरबती जे कागदी लिंबूचं जे लोडिंग चालू आहे बघू शकतो आपण, हे सांगोल्यासाठी लोडिंग चालू आहे. साई सरबती म्हटलं तर ही साल पातळ येणारी, वर्षभर आपल्याला उत्पादन देणारी जात.
गाडी उचलून घेतो.
आता हे 1.5 वर्षाची रोपं आहेत. हे लोडिंग जे चाललेलं आहे हे
गाडी इथं साईड लावा. कानावर फोन लावतो.
लागवड अंतर जे आहे ते 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. मॅडम पाहिजे का? आता हे जे लोडिंग चाललेलं आहे त्यामध्ये जर बघितलं तर ही 1.5 वर्षाची जी रोपं आहेत
हा देतो.
बघू शकतो आपण. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. कागदी लिंबू जर म्हटलं तर साल पातळ, रस भरपूर असणारी जात आणि लावलं की आपल्याला 1.5 वर्षात उत्पादन देणारी जात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, विश्वजित गळवे म्हणून आहे शेतकऱ्याचं नाव. हे लोडिंग चाललेलं आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आणि बुकिंगनंतर सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. आता ज्यावेळी आपण लिंबूचं आयुष्यमान बघतो, हे साधारण आपल्याला 25 ते 30 वर्षापर्यंत बाग चालते. आपण 15 बाय 15वरती लागवड केली तर एकरामध्ये 200 रोपं आणि रोप लावल्यापासून 1.5 वर्षात आपल्याला चांगलं उत्पादन चालू होते. अशा प्रकारचं.
वड वड मागं वड.
मॅडम तिकडे जावा, तिकडे घ्या. आता हे रोपं लावताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड थेंबे टाकायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या 7व्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 100ची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर 1 महिन्यानं शेंडा कट केला की झाडाला फुटवा चालू होतो आहे आणि आपल्याला चांगलं उत्पादन घेता येते.
धर धर की.
बघू शकतो आपण.
ठेवच की तिकडे आता.
मॅडम इकडे काढली चालते की, या की इकडे घे की, ही लाईनच उचलायची. हो का, इकडं लाईन उचलायची. या इकडे इकडे घ्या तिकडे, हे डोळ्याला लागायचा विषय नाही. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं अशी बाजूला काढली जातात. आपल्याकडे 5 वर्षापर्यंतची सर्व रोपे मिळतात. त्यामध्ये लिंबू जर म्हटलं तर हे सालपातळ, रस भरपूर असणारी जात आणि लिंबू एक्सपोर्टला चालतो आहे. आपल्याला डेमो प्लॉट जर बघायचा असेल तर सांगोल्यामध्येच चौगले वस्तीवरती गमे म्हणून आहेत, बंडू गमे. 6 एकरमध्ये लिंबू लावलेला आहे आणि उत्पादन चांगलं चालू झालेलं आहे. ही जी रोपं आहेत ही रोपं आयुष्यमान जास्त, त्याचबरोबर साल पातळ आणि लिंबू भरपूर येणारी, घडान लिंबू लागणारी जात. त्याला ताण दिला की आपण गणपतीनंतर एक महिना पाणी बंद करायचं, शेंडी कट करायची, त्यावेळी पानगळ होते आणि नवीन फुटवा येतो त्यावेळी त्याला फुलकळी निघायला चालू होते. अशा प्रकारे लिंबूला ताण देणं गरजेचं आहे. ताण दिल्यानंतर शाखेय वाढ थांबते, पानगळ होते आणि आपल्याला झाडाला घसाने लिंबू लागतात. सरासरी एका झाडाला आपल्याला जे लिंबू मिळणार आहेत हे सीझनमध्ये किलोवरती जातात, हाफ सीझनमध्ये किलोवर जातात आणि इतर वेळी आपण नगाने विकू शकतो. उन्हाळ्यामध्ये नगाने विकला जातो. गेल्या वर्षी लिंबूला जो दर होता हा जाग्यावरती 2.5 ते 3 रुपये शेतकरी बंधूंच्या बांधावरती होता. तर लिंबू जर म्हटलं तर हा जागेवर नेला जातो आणि कमी खर्चामध्ये कमी कष्टामध्ये येणारं पीक म्हटलं तर लिंबू. जास्त मेहनत लागत नाही, कुठली फवारणीची गरज लागत नाही. बघू शकतो आपण कागदी लिंबूचं जे लोडिंग चाललेलं आहे त्याला साई सरबती म्हणतात. वर्षभर लिंबू घसाने लागतात आणि लिंबूला फक्त ताण द्यावा लागतो. एक महिना पाणी बंद करायचं, शेंडी कट करून.
कुठला गॅप भरलेला नाही.
गॅप भरायचा आणि मग दुसऱ्याची गाडी भरायची.
घसाने जे लिंबू लागणारी जात म्हटलं तर कागदी लिंबू, साल पातळ, रस भरपूर. आणि हे जे लिंबू आहेत बाजारामध्ये चांगला दर मिळत असल्यामुळे शेतकरी बंधू जे रोप लावतात ते कागदी लिंबूचं जास्त प्रमाणात लागवड होते.
एक माणूस गेले.
बघू शकतो आपण.
एक माणूस आता गेले की तिकडेच राहिले असले आता.
अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे, थप्पी मारली जाते.
आता ट्रॅक्टर काय नाही तुला.
आज दिनांक 24/2/2024ला लोडिंग चालू आहे. सिलेक्टेड रोपं दिली जातात.
गाडी घेऊन ये खाली. लिस्ट आहे तेवढी आणा. लिस्ट पुढे आहे.
इकडले इकडली घ्यायची, मोठी घ्यायची.
हा, मग इकडेच म्हणतोय ना. राख्या इस्तवर होईल. चार बायका जाते, एक बाई.
60 टाका.
झाला गाडी.
हा, जावा तुम्ही पटकन जांभळाचा.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
झालं 60.
तुम्ही जावा.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे वाकी शिवण्यासाठी जाधव म्हणून शेतकऱ्यांचं आडनाव आहे. तर आता हे जे सफेद जांभळ म्हटलं तर आपल्याकडे 2 वर्षाची रोपं जी लोडिंग चाललेली आहेत, ही रोपं जर म्हटलं तर आपल्याला लावल्यापासून पुढील वर्षामध्ये उत्पादन घेऊ शकतो. आणि अशा प्रकारे जांभळाला सेटिंग झालेलं आहे चांगलं. आता पूर्ण जी झाडं लोडिंग चाललेली आहेत ही 310 रोपं आहेत. बघू शकतो आपण 3 किलोच्या बॅगमध्ये.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोपं दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि नवसत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.